पनवेल शहरातील उरण नाका कोळेश्वर चौक येथे असलेल्या पुजारा टेलिकॉम दुकानात घरफोडी करून लाखो रुपये किमतीचे जवळपास पंचावन्न मोबाईल चोरून नेणाऱ्या एका तरुणास गुन्हे शाखा कक्ष दोन पनवेलच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून आत्तापर्यंत एक्केचाळीस मोबाईल ज्याची किंमत एकोणीस लाख बावीस हजार सातशे एकाहत्तर रुपये इतकी आहे ते हस्तगत केले आहेत. पुजारा टेलिकॉम शॉपचे अज्ञात चोरट्याने शटरचे कडी कोयंडा कापून दुकानामधील विक्रीस ठेवलेले नवीन पेटी पॅक आणि जुने असे तेवीस लाख पंच्याण्णव हजार एकशे त्रेसष्ट रुपये किमतीचे एकूण पंचावन्न मोबाईल फोन घरफोडी चोरी करून नेल्याने पनवेल शहर पोलीस ठाणे येथे या गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. पनवेल शहर पोलिसांचे पथक तसे गुन्हे शाखा कक्ष दोन पनवेलचे पथक समांतर आरोपीचा शोध घेत असताना कक्ष कार्यालयाकडील पोलीस पथकाने घटनास्थळाची पाहणी करून आरोपी येण्या जाण्याचे मार्गावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेजची पाहणी केली असता गुन्ह्यातील आरोपी घटनेच्या रात्री मोटारसायकलवरून घटनास्थळी परिसरात वावरत असल्याचे दिसून आले. सदर इसमाची ओळख पटवली असता सदरचा गुन्हा आकाश वळकुंडे याने केल्याचे निष्पन्न झाले. गुन्ह्याचा तांत्रिक तपास आणि गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त करत असताना सदर गुन्ह्यातील आरोपी आकाश राजाराम वळकुंडे हा चोरीचे मोबाईल फोन विक्री करण्यासाठी बेलापूर रेल्वे स्थानक पार्किंग परिसरात आला असताना त्याला ताब्यात घेण्यात आले. आकाश वळकुंडे यास विश्वासात घेऊन केलेल्या गुन्ह्याचे तपासादरम्यान त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोबाईल फोनपैकी एकोणीस लाख बावीस हजार सातशे एकाहत्तर रुपये किमतीचे एकूण एक्केचाळीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत.